क्षमा करा मला.
का?
मी चुकून तुम्हाला आई म्हटलं.
मग त्यात काय रे बिघडले?
काय बिघडले? सगळ्या गावानं झिटकारलेला मी, ज्याच्या सावलीनं दगड माती देखील विटाळतात, त्यानं तुम्हाला आई म्हणणं केवढा अधर्म आहे. पण तुमची हाक आईच्या मायेनं इतकी भरली होती की ती ऐकल्यावर कुणीही आई म्हणूनच ओदिली असती.
आई म्हणून ओ देतोय. ऐकशील का याचं? आई सांग याला माझी भिक्षा घ्यायला.
बाळ,
एवढा मात्र मला आग्रह करू नका.
का?
विसोबांना आवडणार नाही ते.
मग त्यांची भिक्षा घेऊ नकोस.
त्यांच्या घरातली देखील भिक्षा घ्यावीशी वाटत नाही मला.
इतका रागवलास तू त्यांच्यावर?